नमस्कार मित्रांनो, मी अरुण आंधळे पाटील. आपण पाहत आहात नवमहाराष्ट्राचा रोखठोक. मित्रांनो, पारनेर तालुक्यातील सहकारातील स्वाहाकार या विषयावरती आपण गेले अनेक दिवस लढा देत आहोत आणि यापुढेही हा लढा सुरूच राहणार आहे. कारण असंच आहे मित्रांनो की सहकारात जो स्वाहाकार सध्या सुरू आहे त्याविषयी आपण पाहिलं, आम्ही भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन या संघटनेच्या माध्यमातून वेळोवेळी आंदोलनं केली, वेळोवेळी याबाबत जनजागृती केली, परंतु ठेवीदार मात्र जागा होण्यास तयार नाही मित्रांनो. त्याच्याकडं हे लढा लढण्यासाठी वेळच नाही. त्याचे पैसे एक वेळ बुडाले तरी चालतील, पण त्यांच्याकडं अशा गोष्टींसाठी वेळ नाही. त्यामुळं कधी कधी असं वाटतं की आपणच ही जनजागृती करून काय उपयोग आहे जर सभासदच जागे होत नाहीत. तरीसुद्धा आम्ही आता नुकतंच जे पारनेर तालुका सैनिक सहकारी बँक आहे या बँकेच्या संचालक मंडळ असतील किंवा काही कर्जदार यांच्या विरोधात लेखा विभाग जो सहकार विभागाचा आहे जिल्हा अहिल्यानगरचा, यांनी गुन्हे दाखल केलेले आहेत पारनेर पोलीस स्टेशनमध्ये. परंतु ते संचालक असतील किंवा ते ठेवीदार पोलिसांना मिळतच नाहीत, कारण पोलीस आमचं पारनेरचं इतकं तत्पर पोलीस आहे मित्रांनो की ते स्कॉटलँडचं पोलीस असेल किंवा मुंबई पोलीस असेल या सगळ्यात पुढच्या थराचं काम या ठिकाणी सुरू असतं. यांनी गेले अनेक गुन्हे दाखल झालेले आहेत सहकारातील संस्थांविरोधात, परंतु ते संचालक किंवा ते गुन्हेगार त्यांना भेटत नाहीत. आता हे कशामुळं हे उघडतंय सगळं, त्याचा शोध घेण्याचा जर आपण प्रयत्न केला मित्रांनो तर हे सरकारलाच नको आहे. हा जो भ्रष्टाचार आहे हा असाच सुरू राहावा हे महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारचं एक धोरण ठरलेलं आहे. यामुळं सहकारामधील अपप्रवृत्तीला सरकार पाठीशी घालत आहे आणि मग पोलीस खातं त्याला कसं काय अपवाद असू शकतं. आता एक हप्ता जवळजवळ होऊन गेलेला आहे या संचालक मंडळाविरुद्ध गुन्हे दाखल होऊन पारनेर तालुका सैनिक सहकारी बँकेच्या, परंतु पोलिसांना ना ते संचालक मंडळ भेटत आहे ना ते कर्जदार भेटत आहेत आणि पोलीस मात्र वरून सांगत आहे की हे जर कुठे आम्हाला तुम्हाला भेटले तर आम्हाला कळवा. म्हणजे आता जनतेनेच पोलिसांचं काम करायचं, मग पोलिसांना सांगायचं की हा हा ते संचालक या ठिकाणी आहे, आपण या आणि त्याला पकडा. आणि अशा प्रकारचं कामकाज सध्या पारनेर तालुक्यात सुरू आहे मित्रांनो. आता दुसरीकडे या अगोदर काही तिघांना ते जिओ कंपनीचे पैसे एक लाख एक कोटी पंच्याहत्तर हजार पंच्याहत्तर लाख रुपये जवळ जिओ कंपनीचे महाराष्ट्र शासनाला रस्त्याबद्दलचे दिलेले चेक परस्पर या पारनेर सैनिक बँकेत वटवले गेलेले. त्यात जे आरोपी होते त्यांना वरून कोणीतरी ते पासवर्ड देणारे किंवा मुख्य शाखेतले वरिष्ठ अधिकारी त्यात सामील असल्याशिवाय, त्या ठिकाणचे अध्यक्ष किंवा मुख्य कार्यकारी अधिकारी सामील असल्याशिवाय हा फ्रॉड ते करू शकत नव्हते. त्यांच्यावर देखील गुन्हे दाखल झालेले आहेत, परंतु त्यांना देखील पोलीस पकडू शकले नाही. का? पुन्हा तो का प्रश्नचिन्ह उभं राहतो मित्रांनो, की हे गुन्हेगार पोलिसांना का भेटत नाहीत किंवा पोलिसांचीच इच्छाशक्ती त्यांना पकडण्याची नाही. आणि मग आम्ही जेव्हा पाहिलं की हे पोलिसांची आता त्यांच्या विरोधात कारवाई करण्याचं मनोग मन दिसत नाही, त्यामुळं आम्ही पुन्हा एकदा पंधरा दिवसाची मुदत म्हणजे पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीसपर्यंत या संचालक मंडळाला किंवा या आरोपींना जर पोलिसांनी अटक केली नाही तर पुन्हा आम्ही अहिल्यानगर जिल्ह्याचे जे एस पी आहेत, जिल्हा अधिकारी, त्यांच्या कार्यालयासमोर, जे जिल्हा अहिल्यानगरचे जे आहेत त्यांच्या कार्यालयासमोर पुन्हा एकदा भ्रष्टाचार विरोधी लोक आंदोलन या संघटनेतर्फे आम्ही उपोषणाला बसणार आहोत. मित्रांनो, आमचं काम आहे न्याय मिळावा, भ्रष्टाचाराचं समूळ उद् म्हणजे उच्चाटन व्हावं. परंतु सरकार जर अशा काही लोक अव अपप्रवृत्तींना पाठीशी घालत आहे तर आमचं ते काम आहे, ते आम्ही करणारच आहे. आमचा एकच मार्ग आहे, गांधी मार्गाने म्हणतात, गांधीबाबांनी एकच गुरुमंत्र दिलेला आहे की उपोषणाच्या मार्गाने तुम्ही न्याय मागा. तेवढंच आता एक हातात राहिलेलं आहे. पुन्हा एकदा त्या ठिकाणी उपोषण करून पुन्हा एकदा हे ज्याने भ्रष्टाचार केलेला आहे यांना त्या ठिकाणी पोलीस कोठडी मिळावी, म्हणजे पोलिसांनी अटक करावी, यासाठी हे उपोषण आहे. पंधरा जानेवारीपर्यंत पारनेर पोलिसांनी या आरोपींना म्हणजे जिओचे ज्यांनी पैसे ते खाल्ले ते ते लोक आणि आत्ता ज्यांनी या कर्ज वाटपमध्ये घोटाळा केलेला आहे सात कोटीचा, यांना अटक नाही झाली. पंधरा जानेवारीपासून आम्ही पुन्हा एकदा त्या ठिकाणी उपोषण करणार आहोत. आम्ही काही <clears throat> कामानिमित्त महाराष्ट्राच्या बाहेर म्हणजे मध्य प्रदेशात असल्यामुळं बाहेर असल्यामुळं आम्ही चंद्रकांत पाचरणे त्या ठिकाणी पत्र देणार आहेत अहिल्या अहिल्यानगर पोलीस अधीक्षकांना. पंधरा दिवसात या आरोपींना अटक झाली नाही, पारनेर सैनिक सहकारी बँकेतील भ्रष्टाचार करणाऱ्यांना संघटनेतर्फे पुन्हा एकदा पंधरा जानेवारीपासून या विश विरोधात आंदोलन छेडलं जाईल, याची म्हणजे पारनेर पोलिसांनी याची दखल घ्यावी, इतकीच आमची पारनेर पोलिसांना विनंती आहे. अन्यथा पंधरा जानेवारीपासून आम्ही अहिल्यानगर येथे पोलीस अधीक्षक कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहोत, याची पारनेर पोलिसांनी नोंद घ्यावी. तूर्त इतकेच, धन्यवाद.